श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचे आपल्या आम्ही स्वामींचे दास या स्वामीमय चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामींच्या कृपेने नेहमीच तुमच्या आयुष्यात सुख, समाधान आणि आनंद असावा इतकीच मी आपल्या स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो, तुम्ही नेहमीच आपल्या या चॅनलवर स्वामींचे असंख्य अनुभव ऐकले असतील. असंख्य वेळा स्वामींच्या लीला, स्वामींचे चमत्कार तुम्ही पाहिले असतील. मात्र आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांना स्वतः भेटलेल्या, महाराजांचे दर्शन मिळालेल्या एका भाग्यवंत स्वामी भक्त ताईंचा हा चित्तथरारक अनुभव आज मी तुम्हाला त्यांच्याच शब्दात सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन त्याचे सर्वात पहिले नोटिफिकेशन हे तुमच्यापर्यंत पोहोचेल. तर सुरुवात करूयात आपण आजच्या या नवीन आणि सुंदर अनुभवास. भक्तांनो, आजचा हा अनुभव आहे पंढरपूर येथे राहणाऱ्या स्वामी भक्त ताई सौ निधी जाधव या ताईंचा आणि हा पुढील संपूर्ण अनुभव या ताईंच्याच शब्दात. ताई म्हणतात, सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ, सद्गुरू स्वामी समर्थ. मी सौ निधी. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील ही सर्वात मोठी स्वामी प्रचिती सांगत आहे. खरं तर स्वतःला मी खूप भाग्यवंत समजते, कारण साक्षात मला स्वामींनी दर्शन दिले. मी लहानपणापासूनच स्वामी सेवेतील आहे. माझी श्री स्वामी समर्थ महाराजांवरती प्रचंड श्रद्धा. सेवा किंवा खूप काही उपाय अशी सेवा माझी कधीच नव्हती, पण जमेल त्या वेळात मी जमेल तशी सेवा न नक्कीच करत असायची. माझ्या कुटुंबातील, माझ्या घरातील सगळेच स्वामी सेवेकरी होते. आमच्या देवघरातही एकच मूर्ती, ती म्हणजे श्री स्वामी समर्थांची. अशातच स्वामींची पुण्यतिथी होती आणि त्यानिमित्त मी गुरुचरित्र पारायणाची सुरुवात करणार होती, कारण न चुकता गेली एकवीस वर्ष प्रत्येक वर्षी मी महाराजांच्या पुण्यतिथीला गुरुचरित्र पारायण करत असते. मात्र यावेळी माझी तब्येत बिघडली होती. पंधरा दिवस ताप अंगावरती काढल्याने मला टायफॉईडची लागण झाली. त्यामुळे माझी पूर्ण हाडे ही दुखत होती. बसणे उठणे काहीच शक्य नव्हते. डॉक्टरांनी मला ॲडमिट व्हायला सांगितले होते, मात्र मी सलाईन लावायला डॉक्टरांकडे जाणार असे त्यांना सांगितले.
अशा आजारपणामुळे माझ्या घरच्यांनी मला यावर्षी पारायण करण्यास मनाई केली. एक वर्ष पारायण करू नको असा सल्ला दिला. पण माझा हट्ट होता, मी कितीही काही झालं तरी पारायण मात्र करणारच. अगदी जीव गेला तरी चालेल, पण मी पारायण करणारच, कारण मी मुळातच थोडीशी हट्टी होते. शेवटी हट्टाने मी पारायणाला सुरुवात केली. पहिल्याच दिवशी स्वामींना सांगितलं, कसं घडवून घ्यायचं ते तुम्ही बघा, पण मला करायचं आहे, माझी ही इच्छा पूर्ण करा. पारायणाचे पहिले सहा दिवस गेले. मी सकाळीच उठून पारायण करायचे आणि संध्याकाळी डॉक्टरांकडे सलाईन लावायला जायचे. इतका त्रास होता, मात्र तरीही स्वामींनी छान निभावून नेलं. यावेळी स्वामींनी माझ्याकडून निर्विघ्नपणे पारायण घडवून घेतलं. सहा दिवस झाले. नंतर शेवटचा सातवा दिवस होता, जो उद्यापनाचा दिवस होता. मात्र त्याच दिवशी एक संकट आले. मी ज्या शेजारच्या लोकांना जेवायला बोलवले, म्हणजे उद्यापनाला मी ज्या लोकांना बोलवले, नेमकं त्याच लोकांच्या कुटुंबातील आमच्या समोर असणाऱ्या एक आजी, ज्या वयाने वयस्करच होत्या, नेमका त्याच दिवशी त्यांचा मृत्यू झाला. त्यामुळे शेजारी पाजारी समोरील सगळ्याच लोकांना सुतक आले. जवळच प्रेत झाल्याने मी त्या दिवशी उद्यापन करणे नाकारले. दुसऱ्या दिवशी करू असे ठरवले. दुसऱ्या दिवशी मी पहाटेच उठले. सकाळी उठून सर्व काही आवरले. आता उद्यापनाला कुणीच मिळत नाही, कारण सगळ्यांना सुतक होते. उद्यापन कसं करणार मला समजत नव्हते. स्वामींना मी इतकेही म्हटले की स्वामी, मी इतक्या हट्टाने पारायण केले, पण तुम्ही मधीच हे विघ्न का आणले? मी स्वामींशी थोडी भांडलेही. खरंच माझ्या आयुष्यात काही अडचण येईल का, काही अडथळा येईल का? कारण हे इतके मोठे संकट अचानक आले होते. त्यामुळे काहीतरी घडणार याची मला भीती देखील वाटत होती. मग मी विचार केला की आपण स्वामींच्या मठात जाऊन येऊ. स्वामी काहीतरी मार्ग दाखवतील, येणारं संकट असेल तर ते टाळवतील. म्हणून मी सकाळी उठून सर्व आवरलं. सकाळचे सव्वा आठ वाजले असतील, बरोबर आठ वाजून पंधरा मिनिटं झाली आणि तितक्यातच एक भगवे लंगोट घातलेले, हातात कमंडळू घेतलेले, गळ्यात माळा परिधान केलेले, एका हातात त्रिशूल घेतलेले बाबा माझ्यासमोर उभे राहिले. त्याच दरम्यान आमच्या घरातील लाईट गेली होती, पण जसे ते बाबा आमच्या उंबरठ्यासमोर आले तशी गेलेली लाईट परत आली. घरात लख्ख प्रकाश पडला. खरं तर इतक्या वर्षात आमच्या या सोसायटीत कुणीच असे बाबा किंवा कुणी कधी आलेच नव्हते, कारण तसं कुणाला आमच्या सोसायटीत येण्याची परमिशनच नव्हती. मग हे कुठून आले याचा विचार करत असतानाच त्यांनी माझ्याकडून चहा मागितला. खरं तर कुणीही माझ्या दारात आलं तर मी कधीच कुणाला रिकाम्या हाती आणि काही खाल्ल्याशिवाय पाठवत नव्हते. माझी ती सवयच होती. मी पटकन आत गेले, चहा टाकला आणि तो चहा त्या बाबांना दिला. ते म्हणाले, इतकी गडबड, कुठे चालली आहेस? मी म्हणाले, हो, आज माझ्या गुरुचरित्र पारायणाचं उद्यापन आहे आणि मी स्वामींच्या मठात चालले आहे. मग ते हसले आणि म्हणाले, स्वामी मठात कशासाठी? मी म्हणाले, मी स्वामींची भक्त आहे, मी स्वामींची सेवा करत आहे आणि स्वामींचं दर्शन घेण्यासाठी मी जात आहे. त्यावर ते बाबा म्हणाले, काय गरज आहे, असं दर्शन वगैरे काही नसतं. आता मीच तर इथं आलंय, तू माझंच दर्शन घे. माझं दर्शन घेतलंस तरी ते स्वामींपर्यंत पोहोचेल आणि ते तुला पावतील. मी हसून म्हणाले, अहो तसं नाही, श्री स्वामी समर्थ महाराज अक्कलकोटचे जे महाराज आहेत ना, तेच माझे गुरु आहेत. मी प्रचंड वर्ष त्यांची पारायण करत आहे. मी प्रत्येक वर्षी उद्यापनाला सर्वात आधी त्यांच्या मठात जाते, दर्शन घेते. मग ते बाबा म्हणाले, उद्यापन आहे का आज? अच्छा, मग काहीतरी गोड बनवलंच असेल, मला पण खूप भूक लागली आहे, थोडं देतेस का? ताई म्हणतात, मी म्हणाले, हो देते ना. मी त्यांना पुरणपोळी, बुंदीचे लाडू, गुलाबजाम आणि करंजी जेवढं गोड बनवलं होतं ते एका प्लेटमध्ये दिलं. त्यांनी ते खाल्लं, पाणी पिलं आणि ते हसतमुखाने मला म्हणाले की चल येतो आता, छान वाटलं, अगदी तृप्तच झालो. आणि मग ते गेले. मी त्यांचे प्लेट, चहाचा ग्लास किचनमध्ये ठेवला, बेडरूममध्ये गेले, थोडे पैसे घेतले, पिशवी घेतली, स्वामींसाठी आणलेला नारळ घेतला आणि निघणार. इतक्यात मी हॉलमध्ये ज्या ठिकाणी ते बाबा बसले होते तिथे पाहिले तर चक्क तिथे दोन ठसठशीत विभूतीने, म्हणजे पांढऱ्या रंगाची जी विभूती असते त्या विभूतीने दोन ठसठशीत पावलं उमटली होती. अगोदर वाटलं की त्या बाबांचे पाय घाण असावेत आणि त्याच्यामुळेच ते घाण पाय पटकन दिसत असावेत. नंतर मी जवळ जाऊन पाहिलं तर ती पावलं अजून गडद होत गेली. आता ही पावलं व्यवस्थित दिसू लागली आणि त्यांचा आकारही व्यवस्थित दिसत होता. बाकी कुठेच पावलं नव्हती, पण जिथे ते बसले होते तिथे मात्र ही विभूतीची पावलं व्यवस्थित होती. हा काय प्रकार आहे मला कळलंच नाही. मी धावतच सोसायटीच्या बाहेर गेले. आता ते बाबा दुसऱ्यांकडेही गेले असतील म्हणून मी त्यांना शोधू लागले, पण ते मला कुठेच दिसले नाही. तिथल्या वॉचमॅनला मी विचारले, तो म्हणाला, असं तर कुणी इथे आलंच नाही. आज सहा वाजेपासून मी ड्युटीवर आहे, पण कुणीही असं आतमध्ये येताना मी पाहिलं नाही आणि कुणाला मी सोडलंही नाही. ताई म्हणतात, एका क्षणाला वाटलं की तो भ्रम होता, पण ज्या व्यक्तीला मी चहा दिला, ज्या व्यक्तीला मी गोड दिलं, ज्या व्यक्तीशी मी बोलली, ज्या व्यक्तीला मी नमस्कार केला आणि त्याच व्यक्तीची पावलंही उमटली. भ्रम एक असू शकतो, भ्रम दोन असू शकतो, पण एकत्रित इतके भ्रम तर असूच शकत नाहीत.
ताई म्हणतात, मी घरात आले, मी शांत बसले, मी खूप विचार केला आणि त्यानंतर मला सगळ्या गोष्टी कळून चुकल्या. मी श्री स्वामी समर्थ महाराजांना सारखं रागवत होते. उद्यापनाच्याच दिवशी असं का केलं, का तुम्ही रागावलात असे भांडत होते. आणि शेवटी उद्यापनाला कुणीच आलं नाही म्हणून स्वामीच माझ्या घरी आले. त्या दिवशी उद्यापनाचं सर्व गोड त्यांनी ग्रहण केलं. स्वामींनी आशीर्वाद दिला आणि त्यांचे चरण माझ्या घराला लावले. ताई म्हणतात, सुतक सोयरं सगळंच आपण पाळतो, पण त्या सुतकात आणि त्या गोष्टींमध्येही स्वामींचे चरण मात्र माझ्या घराला लागले. ही गोष्ट माझ्या आयुष्यात न विसरणारी, अत्यंत अद्भुत आणि चमत्कारिक. आयुष्याचं सार्थक झालं, आयुष्याचं सोनं झालं, कारण श्री स्वामी समर्थ महाराज मला प्रत्यक्षात भेटले. खरंच स्वामी असतात, स्वामी असतात आणि फक्त स्वामीच असतात या गोष्टीवर माझा खूप विश्वास बसला. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. भक्तांनो, किती अद्भुत अंगावर रोमांच उभे करणारा हा अनुभव होता. ज्याच्यावरती, ज्या भक्तांवरती स्वामींची कृपा होते त्या भक्तासाठी स्वामी कसे स्वतः येतात हे आज तुम्हाला अनुभवता आलं असेल. आजचा हा अनुभव कसा वाटला कमेंट करा. तुमचेही काही असे अनुभव असतील तर शेअर करा. श्री स्वामी समर्थ.